नमस्कार. माऊली गृहोद्योगाच्या माध्यमातून चंद्रपूर येथील दादांनी फुली ऑटोमॅटिक मशीन घेतली होती. तर त्या मशीनवर दादांनी हे आपल्याला असं काम करून पाठवलं आहे. बघा हे वाती. पवन दादांनी जो गृहोद्योग सुरू केला आहे तर तो अक्षरशः ते नोकरी करून हा गृहोद्योग करतायत आणि कामही एकदम अगदी छान पद्धतीत एकदम ॲक्युरेटपणे वाती त्यांनी छान भरल्या आहेत. असं मस्तपैकी पॅकिंगही छान केलेली आहे. हे बघा, एक सारख्या वाती हे करून त्यांनी पॅकिंग करून पाठवली त्यांनी. अशी ही एक डझनची पट्टी आहे. हे असं त्यांना आपण हे स्टिकर आणि कॅरीबॅग वगैरे दिलेल्या होत्या, त्यांनी असं छान पद्धतीत काम करून पाठवले. हे बघा, हे बघू शकता तुम्ही. हे असे सगळ्या सगळ्या वाती एकसारख्या त्यांनी पॅकिंग केलेल्या आहेत.